नमस्कार मैत्रिणींनो, मी सुचिता, Suchitavlogमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. माझा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा, खूप फायद्याचा व्हिडिओ आहे. म्हणजे आज आपल्या एरियात बचत गट भरपूर प्रमाणात तयार झालेले आहेत आणि प्रत्येक बचत गटात 10 ते 12 किंवा 15 अशा महिला असतात आणि आपण महिला फक्त घरातच बसून राहतो, आपण बाहेर जायला आपल्याला शक्य होत नाही. तर घरात न बसून आपण कोणता बिझनेस करायचा, घरातल्या घरात आपल्याला ते शक्य आहे, असा सोपाच मी तुम्हाला मी एक बिझनेस दाखवणार आहे. तर तो मी व्हिडिओ तुम्हाला म्हणजे टाकणार, हे सगळं माझं बोलून झाल्यानंतर मी टाकणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही नक्कीच तो बिझनेस करू शकाल. आत्ता बघा, आपल्याकडे सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असतात, तर आपण जरी घरातल्या घरात बिझनेस केला तर आपली ॲडव्हर्टाईज आपण मोबाईलद्वारे स्टेटसला ठेवून आपण ॲडव्हर्टाईज करू शकतो. तर आपल्याला असं कोणाकडे आपल्याला वेळ मिळत नाही म्हणून आपल्याला असं कोणाकडे जायला गरज नाही. आपण स्टेटसला टाकला आणि आपल्या ग्रुपमधील सर्व महिलांना सांगितलं की मी हा बिझनेस करणार आहे, तर तुम्ही जरा तुमच्या मोबाईलच्या स्टेटसला माझा हा ॲडव्हर्टाईज माझी ही करा म्हणून असं तुम्ही जरी सांगितलं तरी सगळ्या महिला स्टेटसला ठेवू शकतात आणि तुमचा त्याप्रमाणे बिझनेस पण वाढू शकतो. कोणता बिझनेस करायचा, तर फॉर एक्झाम्पल असं मी एक तुम्हाला साधारण एक्झाम्पल देते की समजा आता खारीक, सुकी खारीक आपल्याला मार्केटमध्ये मिळते, म्हणजे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मिळते. तर जर आपण ती खारीक आणली, साधारण किलोभर आणायची आणि ती कशी किलो मिळते हे आपण बघायचं आणि त्याची आपण पावडर तयार करायची आणि ते 100 ग्रॅम 200 ग्रॅम अशाप्रमाणे पॅकिंग केलं की ती आपण विकायला ठेवायची. म्हणजे खारीकची पावडर सर्रास सगळीजणं घेतातच, किंवा दुसरं कोणतंही असं तुम्ही करू शकता. तसा दुसरं सॅम्पल द्यायचं म्हटलं तर थालीपीठ. आता कसं पावसाचा सीझन चालू आहे आणि श्रावण महिना पण चालू होणार आहे, तर थालीपीठ हमखास भाजणीचे थालीपीठ, उपवासाचे थालीपीठ असे जर तुम्ही प्रॉडक्ट पावडरी म्हणजे ह्याचं दळण तुम्ही आणून सगळं ते साहित्य आणायचं, ते दळायचं आणि पॅकिंग करायचं. अर्धा अर्धा किलो पाव पाव किलोचं जर तुम्ही हे पॅकिंग केलं तर सहज कोणीही घेऊ शकेल. फक्त एवढंच करायचं, बाजारचा रेटपेक्षा थोडं कमी लावायचा. लोकं विचार करणार की जर बाजारात गेली तर बाजारातच विकत घेणार, म्हणजे हिच्याकडे कशाला जायचं त्याच्यासाठी. त्यापेक्षा बाजारपेक्षा तुम्ही थोडासा रेट कमी करा, तुमच्याकडे नक्कीच कस्टमर येणार आणि तुमचा हा बिझनेस नक्कीच वाढणार. आणि मी त्याच संदर्भात मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो म्हणजे उपवासाचे थालीपीठ. इतकं मस्त झाले थालीपीठ, मी माझ्याच मनाने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे.
राजगिरा, साबुदाणे, वरीचे तांदूळ, जिरं असं मी घेतलेलं आहे आणि ते आपण व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू शकाल. तर मी तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करा. प्लीज मला ते सहकार्य करा. आणि आता मी माझा पुढचा थालीपीठचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. मैत्रिणींनो, हे पहा, हे मी राजगिरा आणलेला आहे. हा राजगिरा मी अर्धा किलो आणलेला आहे. हा किराणा मालाच्या दुकानात कुठेही मिळू शकतो. म्हणजे राजगिरा, साबुदाणे, वरी तांदूळ हे किराणा मालाच्याच दुकानात मिळतील, ते तिथेच आपण घेऊ शकता. तर हे आहे वरी तांदूळ. तर वरी तांदूळ मी इथे अर्धा किलो घेतलेले आहे आणि हे साबुदाणे मी पाव किलो घेतलेले आहेत आणि ह्याच्यासाठी जिरं मी 20 ग्रॅम घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्व मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. आपण तिन्हीही पदार्थ खमंग आणि खरपूस असे भाजून घेणार आहोत. साबुदाण्याला थोडंसं पाणी लावायचं. पाणी का लावायचं तर साबुदाणे भाजताना ना ते छानपैकी फुलतात, म्हणून थोडंसं पाणी लावायचं, जास्त पाणी लावू नका. हे बघा, मी दाखवते त्याप्रमाणे पाणी लावा आणि ते छानपैकी असे फुलतात.
आता आपण साबुदाणे भाजून घेऊया.
साबुदाणे पण बारीक गॅस ठेवायचा आहे, खमंग आणि खरपूसच भाजून घ्यायचे आहे, जे साबुदाणे फुलेपर्यंत भाजायचे. आपले इथे साबुदाणे भाजून झालेले आहे. जिरं भाजून घेऊया. जिरे पण त्याचप्रमाणे भाजून घ्यायचं आहे. आता आपण राजगिरा भाजायला घ्यायचा आहे. राजगिरा पण त्याचप्रमाणे भाजून घ्यायचा आहे, खमंग आणि खरपूसच भाजून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे, म्हणजे साबुदाणे, वरी तांदूळ, राजगिरा, जिरं सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि पूर्णपणे थंडगार करायला ठेवायचं. पूर्णपणे थंड झालं की आपल्याला हे गिरणीतून दळून आणायचं आहे आणि दळण अशा प्रकारे आणायचं की जरासे भरभरीत पाहिजे, अति पण भरभरीत नको, थोडेसे भरभरीत आणायचे आहे.
आपल्याला ह्याचे थालीपीठ करायचे आहे. मग थालीपीठ करण्यासाठी आपण त्याप्रमाणे दळण घेऊन यायचं आहे. आपल्याला साधारण थालीपीठ थापता आलं पाहिजे. आता हे पहा, मी अशा प्रकारे दळण दळून आणलेलं आहे. आता हे पहा, आपलं सर्व साहित्य 885 ग्रॅम झालं होतं, पण गिरणीतून आणल्यानंतर ते 709 ग्रॅम झाले, म्हणजे आपलं पीठ थोडंसं घटलेलं आहे. आता हे पहा, मी ते 200 ग्रॅमप्रमाणे इथं पॅकिंग केलेलं आहे. बघा, वजन काट्यावर मी 200 ग्रॅम अशा प्रकारे तुम्ही हे पॅकिंग करायचं आहे. थोडंसं मी जादावरती टाकलेलं आहे. 200 म्हणजे 200 नाही, 208 ग्रॅम झालेलं आहे. अशा प्रकारे पॅकिंग करून ठेवायचं आहे. आता मी तेच 200 ग्रॅम पीठ परत घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला मी थालीपीठ कसं करायचं ते दाखवते. तर आता इथे मी ते 200 ग्रॅम पीठ घेतलेलं आहे. मी इथे मिरची पूर्णपणे बारीक करून घेतलेली नाही, फक्त अशी जाडसर अशी करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, म्हणजे हे मी अंदाजेच टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण याच्यात बटाटे कुस्करून टाकणार आहोत. तुम्ही किसणीवर किसून बटाटे टाकले तरी चालण्यासारखे आहे. 2 बटाटेच फक्त मी टाकलेले आहेत. 200 ग्रॅमला 2 बटाटे मी टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी बटाटे बारीक करून घेतलेत आणि आता ते मी त्या पिठामध्ये बटाटे टाकून थोडंसं मळून घेणार आहे आणि लागेल तेवढंच पाणी घेऊन मी ते पीठ मळून ठेवणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम पटकन असं पाणी टाकून मळून घ्यायचं नाही, नाहीतर खूप पातळ होईल. असं थोडं थोडं टाकूनच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हे 10 मिनटं थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं झालेली आहे, आपलं पीठ मुरलेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून आपण थालीपीठ थापणार आहोत. मी इथे एक पोलपाट घेतला आहे आणि पोलपाटावर एक रुमाल घेतला आहे, त्याच्यावर मी आता हे थालीपीठ थापत आहे. आता हे अशा प्रकारे थापून झाल्यानंतर त्याला मध्ये मध्ये थोडे थोडेसे होल पाडायचे आहेत.
आणि आता इथं मी फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर तूप सोडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे थालीपीठ थापलं होतं तर ते हे असं रुमालावर थापलं की उचलायला बरं पडतं, त्याप्रमाणे मी ते रुमालावर थापलं आहे आणि आता मी तव्यावर सोडलेलं आहे. आपण पाहू शकलात मी कसं सोडलं, ते सोपं जातं असं सोडायला. आता प्रत्येक होलात आपल्याला असं हे तूप सोडून घ्यायचं आहे, म्हणजे खालून खरपूस भाजलं जातं. सर्व ह्याच्यामध्ये मी तूप सोडत आहे. हे बघा कसं मस्तपैकी खरपूस असं भाजलं जातं आणि कलर पण किती छान आला आहे थालीपीठचा, बघा तुम्ही. अशा प्रकारे हे मी थालीपीठ केलेलं आहे आणि चवीला पण खूपच सुंदर झालेलं आहे. परत एकदा दाखवते, हे मी असं अशा प्रकारे तव्यावर टाकलेलं आहे. आता मी रुमाल काढून घेत आहे.
आपण पाहू शकता माझी थालीपीठ किती सुंदर झालेली आहेत आणि कलर पण इतका सुंदर आलेला आहे तांबूस कलरवर आणि भाजली पण छान गेलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.